21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
सर, तुम्ही आज मतदानासाठी आलेला आहात. अतिशय पारंपरिक पद्धतीने, महाराष्ट्रीयन पद्धतीने आज या ठिकाणी ड्रेपरी घातलेली आहेत. काय मतदारांना या निमित्तानं आवाहन करणार आहात आणि या ड्रेपरी संदर्भात काय सांगणार आहात?
काय उद्देश काय तुमचा हे ड्रेपरी घातल्या याचा?
आपली जी जुनी परंपरा आहे शेतकऱ्यांची, धोतर, पॅन्ट, नेहरू शर्ट आणि स्त्रियांची नऊवारी साडी, तर पारंपरिक पद्धतीने आपलं जे मतदान आहे, जो अधिकार आहे आपल्याला, संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि तो मग असा आनंद उत्साहामध्ये आपण पारंपरिक पद्धतीने तो आज आपल्याला बजवायचा आहे. आणि प्रत्येकांनी मतदानाचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे, संविधानाने आपल्याला दिलेला आहे. प्रत्येक व्यक्तीने बाहेर पडून आपलं मतदान करावं असंच मी सर्व मतदार तरुणांना आणि सर्वांनाच आवाहन करतो.
सर, आपलं नाव काय?
अशोक रतन जगताप. मी प्राथमिक शिक्षक होतो आणि आता रिटायर आहे.
अच्छा. आता मॅडम काय करतात?
माझी पत्नीसुद्धा आरोग्य खात्यामध्ये होती, ती पण रिटायर झालेली आहे.
अच्छा.
दोघांचं कार्य अगदी माझं शैक्षणिक आहे, ज्ञानदानाचं कार्य आहे आणि माझ्या मंडळीचं आरोग्याचं आहे. एक चांगली नोकरी आम्हाला करायची संधी मिळाली संविधानाने, याबद्दल आम्ही खूप भाग्यवान आहोत.
तुम्ही दोघं सेवानिवृत्त आहे आता.
दोघंही सेवानिवृत्त आहेत.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.